हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज बऱ्याच दिवसानंतर खेकडे घरी आणल्यात. मम्मी बाजारला गेली होती आणि मम्मीने खेकडे आणल्यात त्यांना पण आणि आम्हाला पण. आणि खेकडे खायला तर मला पण आणि सचिनला पण आवडतं, पण खेकडे मला साफ करायला नको वाटायला लागले. तर 7 ते 8 महिने झाला असेल, बहुतेक वर्षसुद्धा झाला असेल मी खेकडे आणले नाहीत घरी. तुम्ही मागलचे व्हिडिओ बघू शकता, मी एकदा खेकड्याची, एकदा नाही दोनदा खेकड्याची रेसिपी टाकलेली आहे. आणि तेव्हापासून मी खेकडे आणलेच नाही, मला खायला आवडतात पण साफ करायला नको वाटायला लागले. तर आता मम्मीने आणून दिलेत खेकडे आणि मी तिच्याकडून साफ करून घेतले असते, पण तिनं मच्छी पण आणली, खेकडे पण आणले त्यांच्या घरी, परत ती साफ करून जेवण बनवणार आहे. तर मला नको जाऊ दे, तिला जास्त काम पडेल, त्यासाठी मला आज मी साफ करते आणि मस्तपैकी अशी खेकड्याची रेसिपी सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. चला वेळ न घालता पटकन खेकडे साफ करते आणि तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चला किचनमध्ये जाऊया. तर बघू शकता मस्तपैकी असे खेकडे साफ करून घेतले. आज मला बराचसा वेळ खेकडे साफ करायला गेलेला आहे. आणि हे काळे पाकटीचे खेकडे आहेत, त्यासाठी हे काळेच दिसणार आहेत. किती जरी व्यवस्थित साफ केले ना तरीसुद्धा तर एकदम मस्त असे पांढरे शुभ्र खेकडे दिसायला लागलेत. हे बघू, जे बाकीचे दिसतात ते, बाकी जे नांगे वगैरे आहेत त्यांच्या ते तशाच दिसणार आहेत. तर त्या बरेच जण काय करतात, ह्याच्यामधलं ते पिवळा भाग जो असतो ना तो सुद्धा घेतात, पण मला आवडत नाही, त्यासाठी मी कधी घेत नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही घेऊ शकताय. खेकडे मस्तपैकी असे साफ करून घेतलेत आणि ज्या मोठ्या मोठ्या नांग्या आहेत ना त्याला थोडंसं मी चेचून घेणार आहे आणि नंतर मग त्याचं कालवण बनवणार आहे, रस्सा बनवणार आहे. कसा बनवते ते तुम्हाला दाखवते, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तेव्हा तुम्हाला समजेल की मी खेकड्याचं कालवण कसं बनवणार. एकदम झटपट, खूप जास्त तामझाम नाही, खूप जास्त मसाले नाहीत, तरीसुद्धा खेकड्याचं कालवण एकदम चवदार लागणार आहे. आणि एकदा जर तुम्ही असं बनवलं ना तर हमेशा नक्कीच बनवचाल. तर चला सुरुवात करू. इथं कढईत मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 लवंगा टाकल्यात, एक छोटासा ह्याचा तुकडा टाकला मी दालचिनीचा आणि 2-3 तेजपत्त्याचे पानं टाकलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे एक कांदा बारीक कापून. तर एक कांदा कापून घेतला मी बारीक आणि कांदा मस्तपैकी लालसर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित कांद्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी कांद्याला व्यवस्थित भाजून घेते. आणि खेकड्याची रेसिपी अशा पद्धतीने कोण कोण बनवते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता बरेच जण काय करतात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने खेकड्याची रेसिपी बनवतात. कोणी खेकड्याचे जे छोट्या नांगे असतात ना त्यालासुद्धा मिक्सरमध्ये वाटून त्याचा रसा कालवणामध्ये टाकतात, जेणेकरून काय होतं त्याची ग्रेव्ही असते रसा म्हणा तर ती घट्ट होतं, त्यासाठी ते वापरतात. त्याच्या छोट्या नांग्या मिक्सरमध्ये वाटून त्याचा गाळून रस्सा टाकतात. पण मी सुद्धा बऱ्याच वेळा टाकते, पण मी आज टाकणार नाही, का तर नांग्या थोड्याशा मोठ्या होत्या आणि म्हणलं नको गाळायचं वगैरे काय नको म्हणलं, अशा टाकून देते मी. तर मी आज तशा टाकणार आहे कालवणामध्ये. तर हे बघू शकता अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेले 1-1.5 चमचा, तीसुद्धा व्यवस्थित परतून घेते. आणि नंतर आपल्याला जे आपल्या किचनमध्ये दररोज आपण जे मसाले वापरतो ना तेच मसाले टाकायचे, कोणते एकदम स्पेशल मसाले नाहीत. आणि एवढा कमी मसालेसुद्धा खेकड्याचं कालवण एकदम चवदार होणार आहे.
तर चला, केल्याशिवाय तुम्हाला पण माहिती होणार नाही. तुम्ही करा आणि मला सांगा कसं बनलेलं आहे तुम्हीसुद्धा असं खेकड्याचं कालवण केल्यानंतर. तर आता ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकूया. तर सगळ्यात पहिलं आपल्याला टाकायची आहे धन्याची पावडर. तर धन्याची पावडर तर सगळ्यांच्या घरी असतेच, तर ती टाकायची आहे एक चमचा भरून. थोडीशी हळद टाकायची आहे. आणि जर तुमच्याकडे काळी चटणी असती ना, जी घरी वाटलेली असती, घरी काळा मसाला म्हणतात ते, जर तुमच्याकडे असेल तर तो टाकू शकताय. पण मी आज लाल चटणी टाकून खेकड्याचा कालवण करणार आहे. माझ्याकडे काळी चटणी आहे पण मी टाकणार नाही आज. तर 2 ते 3 चमचे, जसं तिखट लागेल कमी जास्त तसं चटणीसुद्धा टाकायची आहे. मी 3 चमचे लाल चटणी टाकली. गरम मसाला टाकलेला आहे जो आपण दररोज वापरतो ना भाजीमध्ये, फक्त हेच नाही, जो किचन किंग मसाला आहे ना तो नाही वापरायचा. मटणाला चिकनला जो मसाला आपण वापरतो ना तो वाला टाकायचा आहे. तर तो मसाला टाकला आहे मी आणि पाकिटामध्ये थोडासा उरला होता तो पण टाकून दिला. आणि हे बघू शकता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं. मी एव्हरेस्टचा मसाला टाकलेला आहे. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि खाली चिटकू नाही त्याच्यासाठी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. खूप जास्त पाणी नाही, थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्याच्या आधी मी टमाटर टाकते, व्यवस्थित हलवते. तर आता थोडंसं पाणी पटकन टाकायला लागत नाही तर मग मसाला खाली करपण आणि मग आपली भाजी व्यवस्थित होणार नाही. ते बघा थोडंसं पाणी टाकायचं, एक अर्धी वाटी किंवा एक वाटी छोटी वाटी वरून टाकलं ना तरीसुद्धा चालेल. आणि व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर टमाटरसुद्धा आपल्याला शिजवायचं आहे. आणखीन मसाल्याला चांगलं तेल सुटू द्यायचं आहे, तेव्हाच आपला मसाला चांगला होणार आहे. आणि तेजपत्त्याचं पान लय ना हे करत होतो मधी मधी मधी, त्याला काढून टाकलं साईडला, म्हटलं चल बाहेर बाहेर हो म्हटलं. 2 छोटे पान आहेत ते ठेवलेत. आता ह्याला काय करते, 2 ते 3 मिनटासाठी कमी गॅसवरती ताट झाकून ठेवणार आहे, जेणेकरून टमाटर पण शिजेल आणि मसाल्याला तेल सुटेल. नांग्याला मी काही केलं ना, मोठे जे नांगे होते त्याला थोडंसं हे करून घेतले मी. माझ्याकडे एक लोखंड आहे, त्यांनी थोडंसं हाणून घेते त्याच्यावरती, जेणेकरून ते नांगे काय होतील थोड्याशा फुटतील, जेणेकरून त्याच्यातला म्हणजे हे आहे ना मसाला जो आहे ना त्या नांग्यामध्येच जाईल मोठ्या, आणि नंतर मग कालवून सुद्धा चवीला चांगलं लागेल. आणि जे छोट्या नांग्या असतात ना मी त्या तशा टाकणार आहे. तर हे बघू शकता मसाल्याला मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे, टमाटर चांगलं शिजलं आहे. आता मसाला थोडासा हलवल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये खेकडे टाकायचे आहेत. बघितलं ना, झटपट एकदम मसाला होतो, खूप जास्त तामझाम नाही, खूप वाटण वगैरे करायचं नाही. आता बरेच जण वाटण वगैरे करून सुद्धा खेकडे बनवतात, पण हे असे सुद्धा तुम्ही एकदा करून बघा, एकदम झटकीपट आणि चवीला एकदम भारी लागतात. तर चला आता मी खेकडे टाकून घेते. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी आत्ताच ओतायचं नाही, तर पाणी कधी ओतायचं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तेव्हाच आपल्या खेकड्याच्या कालवणाला चांगली चव येणार आहे. पाणी लगेच ओतलं की कालवण चांगलं होणार नाही, तर लक्षात ठेवायचं आहे हे सुद्धा, पाणी लगेच टाकायचं नाही. ते हे बघा जे छोट्या नांग्या आहेत ना त्या मी म्हणजे वाटलेल्या वगैरे काही नाही, अशा टाकल्या जशा होत्या तशाच. आणि मोठ्या नांग्याला थोडंसं असं चेचून घेतलं आहे, खूप जास्त नाही, एकदम थोडंसं चेचले जरा, जेणेकरून खातानेसुद्धा सोपं पडेल आणि त्याच्यामध्ये त्याच्या मसाल्याचा रस आर्क सगळा उतरल त्याच्यासाठी.
हे बघा, खेकड्याचं कालवण खायचं म्हणलं की भारी वाटते आहे की नाही, पण साफ करायला नको वाटते. आता मला पहिलं वाटत नव्हतं असं काय की खेकडे साफ करायला नको, पण काय माहीत अचानक असं वाटायला की नको खेकडे साफ करायलाच नको असं वाटत होतं. तर बऱ्याच वेळा सचिन खेकडे आणायला गेल्यानंतर सुद्धा म्हटले जाऊ दे तुला नको वाटेल तर नकोच आणायचं. मग त्यांनी परत मच्छी आणली, चिकन मटन हे आणतो, पण खेकडे साफ करायला नको वाटत होतं. पण आता मम्मीनेच आणले तर म्हटलं जाऊ दे ठीक आहे चला करतेच म्हणलं, मग केले. आणि नंतर मग आता मस्तपैकी असं खेकड्याचं कालवण खायला छान वाटतंय. पण ठीक आहे चला मग आता काय करते, याला झाकून ठेवायचे 5-10 मिनटासाठी. थोडंसं मीडियम गॅस करायचं, खूप कमी पण नाही जास्त पण नाही, मीडियम गॅस करून आपल्याला 5-10 मिनटं झाकून ठेवायचं, करपू द्यायचं नाही. आधीमध्ये पाहिजे तर हलवू शकताय. तर ताट झाकून ठेवते आणि 5-10 मिनटानंतर तुम्हाला मी दाखवते की मस्तपैकी अशा खेकड्याला तेल सुटलं आहे आणि तेल सुटल्यानंतर एकदम मस्त असं खेकड्यांचा वाससुद्धा यायला लागला एकदम मस्त असा. हे बघा, असं बघितल्यानं वाटतं नाही खेकडे शिजत आलेत, पण आणखीन पूर्णपणे शिजलेले नाहीत. 5-10 मिनटं आणखीन आपल्याला शिजवायच्यात. तेल सुटलेलं आहे, करपलेलं नाही का तर मी ह्याच्या आधीसुद्धा एकदा दोनदा हलवलेलं आहे. आणि कमीत कमी 10 मिनटं झाले असतील मी कमी गॅसवर म्हणजे मीडियम गॅसवर मी शिजत ठेवले होते खेकडे. आता मस्तपैकी वाफेवर चांगले शिजलेले आहेत, पूर्णपणे नाहीत पण आत्ता गरम पाणी ओतायचं, थंड पाणी बिलकुल ओतायचं नाही. थंड पाणी जर ओतलं ना कालवण चांगलं लागत नाही. तर हे बघा, जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतायचं आहे. का तर हे सगळं पाणी आहे ना, तर थोडं पाणी आणखीन अर्धी एक वाटी म्हणा आणखीन आपल्याला पाणी रस्सा ह्याचा आटवायचा आहे. आटवल्यानंतर आणखीन कालवण थोडंसं घट्ट होईल. आणि दोघांसाठीच बनवले, घरात कोणी स्नेहा खात नाही, स्वप्नील खात नाही आणि माझी चुलत बहीण आहे ती पण खेकडे खात नाही म्हणली, तर सचिनसाठी आणि माझ्यासाठीच हे कालवण बनवणार होतो आम्ही. तर हे बघा, आता त्याला काय करते, थोडं आणखीन पाणी ओतते कमी गॅसवरती, त्याला आणखीन 10 ते 15 मिनटं, नाही तर उकळी पण फास्ट गॅसवर शिजवते आणि नंतर मग कमी गॅसवरती 10 ते 15 मिनटं शिजवून घेते. आणि नंतर तुम्हाला दाखवते खेकड्याचं एकदम झणझणीत मस्त चविष्ट असं कालवण तयार होते. तर तुम्हीसुद्धा पटकन करा असं खेकड्याचं कालवण. आणि शरीरासाठी खेकडे खाणं आपल्या खरंच खूप चांगले असतात. आम्ही लहानपणी खूप जास्त खायचो खेकडे, आता एवढं सगळं काय खात नाही आहेत. आठवड्यातून एकदा दोनदा का होईना, पण पहिले खात होते मी, पण आता सांगितल्याप्रमाणे मला साफ करायला नको वाटायला लागले, त्यासाठी मी जास्त करून खेकडे आणत नव्हते. पण आता बऱ्याच दिवसानंतर 9 महिने झाले असतील किंवा 9-10 महिने किंवा 1 वर्षसुद्धा झालं असेल खेकडे मी आणलेच नाही आहेत. तर आता मम्मीनं आणले होते तर म्हटलं चला बनवतेच, आणि बऱ्याच दिवसानंतर खेकडे खाणार आहे आता मी पण, तर चला ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा काय झालं होतं, एकदा दोनदा मी म्हणजे खाल्लेत खेकडे, मम्मीनं बनवल्यानंतर मला दिली होती भाजी वगैरे, पण मी बनवून स्वतः 1 वर्षानंतर समजा मी खाणार आहे आता.
तर चला मग आता पटकन शिजू देते. शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते खेकडे कसे तयार झाले. आता उकळी आलेले, झाकून ठेवते कमी गॅसवरती 10 मिनटं. खेकडे कच्चे खायचे नाहीत, शिजून खायचे आहेत आपल्याला. त्यासाठी व्यवस्थित त्याचं कवच खूप कडक असतं, त्यासाठी शिजायला सुद्धा थोडंसं वेळ लागेल. आता झाकून ठेवते आणि तुम्हाला दाखवते नंतर. तर झणझणीत खेकड्याचं कालवण होते तोपर्यंत इकडं स्वप्नीला खायचं होतं तुकड्याच्या अंड्याची पोळी बनव माझ्यासाठी. म्हणजे अंड्याची पोळी पण नाही बनवत, अंडे ऑमलेट पण असं बनवतो ते पण नाही, चटणी पण नाही. आणि मला फक्त अंडं तुकडे तुकड्याचं अंडं बनव. त्याचं कधी पण असं आवडीचं अंडं असं बनवून त्याला द्यावं लागते. फक्त मीठ टाकायचं, त्यामध्ये कोणते मसाले नाही, चटणी नाही, मिरची नाही, कांदा नाही, काही नाही टाकायचं. फक्त तव्यावरती अंडे फोडून टाकल्यानंतर त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आणि जर 4 अंडे बनवले ना त्याचे 2 भाग, म्हणजे पूर्ण 2 अंडे टाकायचे आणि 2 अंड्याचं व्हाईटवाला भाग टाकायचा, बाकी त्याचं जे मधलं असतं ना येलोवाला ते फेकून द्यायचं, असं आहे. तर त्यासाठी मी अंडं बनवले आता. आणि स्नेहा आणि ही बाळ दोघीजणी जाणार आहेत मम्मीकडे जेवायला. मम्मीनं मच्छी बनवली का तर त्या पण खात नाहीत खेकडे. आणि स्वप्नीला म्हणलं तुला जायचं असेल जा, तर ती म्हणलं नको मला अंडं बनवून दे, मी अंडं खाणार आहे. म्हटलं ठीक आहे. आणि त्याला पोळी नाही, त्याची तुकडे तुकडेचे अंडं बनव असं म्हणतो, तर कधी पण त्याला तसं अंडं आवडतं, तर त्याला बनवून दिलं. आणि तर झणझणीत मस्त असं खेकड्याचं कालवण तयार झालं आहे. वास थोडा भारी येत होता खेकड्याचा कालवणाचा. तर हे बघा, एक वाटी किंवा अर्धी वाटी म्हणा कालवण आटून कमी झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल मगाशी किती पाणी होतं, आता थोडंसं कमी झालेलं आहे. रस्सा खूप जास्त असा घट्ट नाही, पण बऱ्यापैकी रस्सा चांगला झालेला आहे. आणि जर घट्ट पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही जे मी सांगितल्याप्रमाणे किती बारक्या ज्या नांग्या असतात ना तुम्ही त्या वाटून कालवणामध्ये टाकू शकता, आणखीन घट्ट होईल. पण मी नांग्या वाटून टाकलेल्या नाहीत, मी असंच कालवून ठेवलेलं आहे. आणि भातावर म्हणा किंवा भाकरीवर, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकताय. सचिन तर भातासोबतच खाणार आहेत आणि मी खाणार आहे चपातीसोबत. का तर सकाळच्या चपात्या भरपूर होत्या, तर म्हटलं आता भाकर करायला नको, नाही तर चपात्या वेस्ट होतील. आणि भात बनवला आहे सचिनला, खेकडा असो, मटण असो, चिकन असो, मच्छी असो, त्यांना भात पाहिजे म्हणजे पाहिजे. पण आता तरी मटणाच्या कालवणासोबत ते जरासं हे खायला लागलेत, भाकर खातात. आता हे बघा, मी मस्तपैकी असं चपाती चुरून खाणार आहे खेकड्याच्या कालवणासोबत आणि सचिन खाणार आहेत भात. म्हटले ठीक आहे, तुम्हाला जे खायचं ते खा म्हटलं. आणि एक झाली मध्ये जेवताना गडबड, ती म्हणजे काय, बऱ्याच दिवसांनी आता 4 ते 3-4 महिने झालं असेल आमच्या नळाला पाणी नाही, आम्ही टँकरचं पाणी वापरतो. आणि जेवायला बसलो आणि अचानक असं झालं की नळाचा आवाज यायला लागला आणि अचानक आमच्या नळाला पाणी आलं. हे बघा, पाणी किती वेळासाठी येणार होतं, फक्त 15 ते 20 मिनिटासाठी पाणी सोडलं होतं. का तर थोडासा पाऊस पडला आणि थोडंसं पाणी आलं, तर म्हटले चला 15-20 मिनिटासाठी पाणी सोडतो. आणि अचानक जेवता जेवताच पाण्याचा आवाज आला नळाचा, तर काय सचिनला म्हटलं तर राहू द्या, का तर खालच्या टाकीमधून आम्ही म्हणजे आम्ही जे टँकरचं पाणी मागवतो आणि टाकीमध्ये खाली टाकतो ना, त्यानेच मी बाजूचा ड्रम वगैरे भरून घेतला होता. बाकी जे काय भांडे छोटे मोठे ते सुद्धा भरून घेतले होते. आणि मग एक छोटा ड्रम राहिला होता भरायचा, त्याच्यामध्ये पाणी होतं म्हणून. तर हे बघा, आता पाणी तर आलं आहे नळाला, पण आता भरायला काहीच नाही. मी पातेले वगैरे सुद्धा भरून घेतले, पण नळाला पाणी आणि भरायला काहीच नाही.
आणि थोडेसे 2-3 भांडे होते तर जेवता जेवता 2-3 भांडे पण लगेच घासून घेतले मी. का तर पाणी आल्यानंतर इतका आनंद वाटत होता की बापरे नळाला पाणी आलं, पण हे आता कायमचं नाही, 15 ते 20 मिनिटांनी लगेच जाईन. जेवण सोडलं आणि दोघं पण पाणी भरायला उठलो लगेच. तर आता चला पाणी झालं भरून, आता जेवण करतो.